श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 44वा. श्रींनी दुर्गा मातेचे पूजन करून घेतले. श्रींचा उत्सव लाकडीपूल मंदिरात सुरू आहे, त्यामुळे श्रींच्या दर्शनार्थ मंदिरात जाणे देखील सुरू आहे. आज सकाळला 8:30ला मंदिरात गेलो. प्रभू रामचंद्रास, सीतामातेस, लक्ष्मणास व मारुती रायास तसेच श्रीला नमस्कार केला व फेरी मारण्याकरिता निघालो. आज दुर्गा मातेचे गेट उघडे होते. दुर्गा मातेचे गेट नेहमी बंद असते, परंतु श्रींनी आज दुर्गा मातेचे गेट उघडले होते. मी दुर्गा मातेजवळ गेलो. दुर्गा मातेची पूजा केली. तिला फूल वाहले. तिच्या चरणाची पूजा केली. तिचे वाहन सिंह याचे देखील पूजन केले. दुर्गा मातेच्या हातात असलेली तलवार, दुर्गा मातेच्या हातात असलेले कमळ, दुर्गा मातेच्या हातात असलेला शंख, दुर्गा मातेच्या हातात असलेले चक्र, दुर्गा मातेच्या हातात असलेली गदा या सर्वांचे पूजन आज मला करता आले. नेहमी गेटच्या बाहेरून पाहणाऱ्या मातेला आज श्रींनी दार उघडून दिल्यामुळे मातेजवळ जाता आले, तिची पूजा करता आली. श्रींनी आज दुर्गा मातेचे पूजन करून घेतले, शक्तीचे पूजन करून घेतले, सर्व शस्त्राचे पूजन करून घेतले, सर्व पवित्र वस्तूचे पूजन करून घेतले. श्रींची इच्छा. दुर्गा मातेची पूजा आटोपल्यानंतर श्रीजवळ नेहमीप्रमाणे गेलो आणि श्रींची आरती म्हटली. आरती म्हणत असताना श्रींच्या डोक्यावर फूल व्हायला सुरुवात केली. त्यांच्या चरणावर डोके ठेवले. श्रीजवळ बसून आरती पूर्ण केली व गाभाऱ्यातून बाहेर आलो. बाहेर निघत नाही तर एक म्हातारे गृहस्थ 75 वर्षाचे असतील, ते श्रीला नमस्कार करीत होते. मी गाभाऱ्यातून बाहेर निघत असतानाच त्या गृहस्थाला श्री समजून पायास स्पर्श केला. त्या गृहस्थाने शांतपणे स्पर्श करू दिला. गृहस्थ काळा सावळा होता, अंगकाठी पातळ, शरीराला थोडा कंप होता. त्यानंतर मुंडगावच्या पादुकांचे दर्शन घेण्याकरिता आतमध्ये गेलो. पादुकांचे दर्शन घेतले व नंतर पुंडलिक भोकऱ्याच्या फोटोकडे पाहिले. भेटणारे गृहस्थ व पुंडलिक यांच्यात साम्य वाटायला लागले. पुंडलिक तर श्रींच्या दर्शनार्थ आले नसावे, पण त्या गृहस्थाने गाभाऱ्यात प्रवेश करून श्रींचे जवळून दर्शन का घेतले नसावे, की माझीच वाट पाहत ते बाहेर उभे होते. मी एकही शब्द त्या गृहस्थाशी बोललो नाही व ते पण माझ्याशी एकही शब्द बोलले नाही. फक्त एकामेकांकडे बघितले. त्यांच्या पायाचा स्पर्श फक्त मला जाणवत होता. मला जाणवते, पण मी बोलत नाही. संकोची स्वभाव इथे देखील आड येत असेल, काही कळत नाही. श्रींची इच्छा. काल लिहित असताना पेन बनियानला खोचला व तसाच झोपून गेलो. पण रात्री झोपत रात्रभर मी लिहित होतो. हृदय बोलत होते, पण काय लिहित होतो हे काही कळले नाही. पण काहीतरी चालू होते. सकाळी माझा मुलगा अभिजित विचारतो, पेन बनियानला ठेवूनच झोपले काय? तेव्हा माझ्या लक्षात आले, आपल्याला झोप का लागली नाही? आपण झोपलो तर होतो, परंतु कार्य चालू होते. कार्य चालू असेल हृदयाचे, कार्य चालू असेल आत्म्याचे, कार्य चालू असेल लेखणीचे, कार्य चालू असेल श्रींचे. श्री माझ्याकडून कार्य करून घेत असेल, त्याची तयारी चालू असेल, म्हणून तर मी पेन बनियानला खोचला व विसरलो. बोला श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.